ही जय्यत तयारी आम्हाला करावी लागणार आहे आणि राज्यव्यापी ही सर्व नेते मंडळी जाऊन फिरून आलेत. या अगोदर आमदारांची समिती केली सरकारने, फक्त भाषणं केली, मतं मागितली आणि नंतर तोंडाला पाणी पुसण्याचं काम चाललेलं आहे. मुंबई शहरामध्ये घर हे शक्य आहे, हे देऊ शकतात, तरी देखील मनस्थिती मानसिकता सरकारची नाही. आणि म्हणून यासाठी सर्व राज्यव्यापी आंदोलन केल्या किंवा भेट केल्यानंतर सर्व गिरणी कामगारांचं म्हणणं झालं की आपण एक धडक मोर्चा या अधिवेशनामध्ये घ्यायला पाहिजे, म्हणून त्याची सुरुवात ही आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करतो.
याआधी अनेक मोर्चे निघालेले आहेत, आंदोलन झालेले आहेत. या मोर्चाने काय फरक पडणार आहे का?
नाही, प्रचंड मोर्चा निघालेलाच नाही आहे. 2011 नंतर सर्व संघटना एकत्र आली नव्हती. 2011 नंतर आज पहिल्यांदा आम्ही सर्व मंडळी हे आम्ही येतो आहे. अर्थात त्यातले काही आमचे सहकारी होते, तेही आता त्यांना काहीतरी साक्षात्कार झालेला आहे की नाही मुंबईत घर मिळू शकत नाही, म्हणून त्यांना माथेरान फिरायला जायचं आहे, ते जाऊ द्या, काय आम्ही त्याच्यात जाऊ इच्छित नाही. परंतु ही जी मंडळी ज्या सर्वजणी एकमत केले की मुंबईत हे घर शक्य आहे, मिळू शकतो, करू शकतो, त्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आणि म्हणून हा आंदोलन मोठा होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. पण हे आंदोलन निव्वळ फक्त गिरणी कामगारांपुरता मर्यादित न ठेवता याच्यामध्ये राजकीय पक्षांनी पण सहभाग व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांशी भेटतो. आज योगायोगाने पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आम्हाला भेटले. नजीकच्या काळामध्ये आम्ही सर्व महाविकास आघाडी आणि वेळप्रसंगी महायुतीच्याही लोकांना आम्ही भेटू की बाबा ह्या विषयावरती आम्हाला पाठिंबा द्या.
ह्याच्या आधी पण आपण राजकीय पक्षाशी बोलला होतात का? त्याचा पाठिंबा मागितला होता?
नाही, या अगोदर कधीच आम्ही बोललो नाही, कारण प्रत्येकजण राजकीय वैचारिक किंवा विचारांनी वेगवेगळे तो आहे, तो अधिकार आहे आणि आम्ही ह्याच्यात राजकारण अजिबात आणू इच्छित नाही आणि आम्ही कोणी ह्याच्यामध्ये नाही, कारण हा निस्वार्थी रीतीने आम्हाला हा लढा उभारायचा आहे, कामगारांच्या हितासाठी लढायचा आहे. आणि एका बाजूला ज्यावेळी मराठी भाषेच्याबद्दल एवढी आपण ओरड करतोय किंवा वस्तुस्थितीला बघून लोकांच्या मनामध्ये भावना आहे, त्याचीच भूमिका आणि प्रतिबिंब जर याच महाराष्ट्राच्या संयुक्त चळवळीमध्ये जो गिरणी कामगार आणि जो मराठी माणसाने लढा दिला तो मराठी माणसाला परत मुंबईमध्ये आणण्यासाठी जो स्वप्न आम्ही पाहतोय त्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आम्हाला साथ द्यावी अशी आमची विनंती. आमचं तर म्हणणं आहे भारतीय जनता पार्टीने पण आम्हाला या विषयावरती साथ द्यावी.
मागच्या अधिवेशनमध्ये पण आपण आवाज उठवलेला, सरकारने द्यायची इच्छा नाही असं
नाही, सरकार घोषणा करतायत. मागच्या वेळी बोललो घोषणा हा देणार, कुठे देणार, कसे देणार माहीत नाही. आता उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यांना सांगितलं 15 दिवसात अहवाल आणा. ते 15 दिवस अहवाल गेला, हवेमध्ये गेला आणि त्याच्यानंतर एक बैठक नाही.
साध्या बैठकीला पण
आणि तिकडे म्हाडाच्या लोकांनी डायरेक्ट ॲप चालू करून घेऊन हे आम्हाला मान्य आहे की नाही मान्य आहे असं म्हणून घेऊन डायरेक्ट लोकांना सॉफ्टवेअरवरती सोडून दिलं. म्हणजे धमकवलं जातो आहे. 2024चा GRA घ्यायचा तर घ्या, नाही तर तुमचा अधिकार आम्ही काढून टाकू. कोण आहात तुम्ही?
कोणाला कोणी अधिकार दिलं? या अगोदरच्या शासनाने कायदा केलेला आहे या गिरणी कामगारांना घरं देण्याबाबत. तो कायद्याच्या आधारावरती आम्ही लढतोय. हां, त्यावेळी आम्हाला सांगितलं की नाही, तुम्हाला मिळणारच नाही, काय नाही. आम्ही अशात नाही राहिलो असतो का? तुम्ही आमच्याकडनं फॉर्म भरून घेतले. मग 1,40,000 लोकांकडनं फॉर्म घेतले. आता 1,40,000ची संख्या 80वर आली आहे. असं असताना बगल द्यायचं आणि कुठेतरी आम्ही देऊन टाकले, तेही प्रायव्हेट बिल्डरकडनं. तो कोण चड्डा आहे मला माहीत नाही आणि कोण कोणाच्या जवळ आहे ह्याचं संशोधन केलं पाहिजे. तो चड्डा म्हाडाच्या कार्यालयात बसून घेऊन फॉर्म वाटतोय. हजार हजार, 2-2 हजार रुपये वसूल केले जातात गिरणी कामगारांकडनं.
सर, सरकार
काय काय ठिकाणी 5-5 हजार रुपयाची मागणी केली जाते.
सर, सरकार जुमलेबाजी सबसे ज़्यादा कर रही है. मुंगेरी लाल के अजीब सपने दिखा रही है. जैसे लाडकी बहन योजना शुरू की थी, वो अभी भी उन्होंने आके पट्टी डाल चुकी है. सरकार पूरी तरह अपने काम को लेकर जिम्मेदार नहीं है. तो आप उनसे क्या अपेक्षा करते हैं?
है. जरूर. नहीं, देखिए, अपेक्षा करना ये अभी दुए मुद्दा हो गया, लेकिन जगाना तो जरूरी है. और मुंबई में नहीं, महाराष्ट्र में 80,000 लोग हैं गिरणी कामगार और उससे ज़्यादा जो 82 के पहले के जो ऐसे 1.5 लाख से ज़्यादा लोग हैं. मैं बोलता हूँ कि अगर आपको हमारी ज़रूरत नहीं थी, क्यों आपने विधायक, एक विधायक, भारतीय जनता पार्टी के विधायक की अध्यक्षता में कमेटी की? क्यों आपने उनके दौरे महाराष्ट्र भर में लगाए? क्यों आपने लोगों को संगठित किया? संगठित करके आप वहाँ उम्मीदवार लोग को लेकर भाषण कर रहे थे और चुनाव ख़त्म होने के बाद गायब हो गए. आज 8-9 महीना हो गया, उसके बारे में चर्चा नहीं, एक समिति नहीं, कुछ नहीं. इन लोगों को बुलाया नहीं जा रहा है मुख्यमंत्री जी को और मुख्यमंत्री जी दूसरे के यहाँ पे जाकर फोटो सेशन कर रहे हैं कोई लोग का.
आपका इनिशिएटिव कैसा होगा? आपकी कमेटी में 81,000 कामगार जुड़े हुए हैं. नेक्स्ट स्टेप आपका क्या होगा?
नेक्स्ट स्टेप एल्गार
जो है वो इन्फ्लुएंस घर के कंस्ट्रक्शन का काम स्टार्ट कर देना.
मोर्चा. एल्गार मोर्चा हम कैसे स्टार्ट कर सकते हैं घर का काम? हम तो सरकार से मांग कर सकते हैं, सरकार को कह सकते हैं. और इसके पहले जब सरकारी थी, हमने ही सब लोग ने साथ में मिलकर एकत्रित करके सरकार को कहा और सरकार ने पहले 15,000 घर मुंबई में बना के दिए ना. हम वही कह रहे हैं, उसके ही तरह से कैसे बन सकती है. सॉल्ट प्लांट लैंड के बारे में, धारावी में आज ज़मीनें मिल रही है उनके बारे में और उसके साथ ही साथ में मोहिते जी ने कहा कि म्हाड़ा के लेआउट में एफएसआई बढ़ा के म्हाड़ा को ज़्यादा ज़मीन दो, एफएसआई दो और वहाँ पे कुछ घरें बना सकते हैं क्या? बीडी चाल में जैसे अभी वहाँ पे घरें उपलब्ध होने वाले, वहाँ दे सकते हैं क्या? देने की मनस्थिति हो सकती है तो सब जगह हो सकती है. चालियाँ जो मिल काम और साथ ही साथ में एनटीसी के 150 एकड़ से ज़्यादा ज़मीन मुंबई में आज भी है.
अभी भी है घर बनाने.
उसमें से भी कुछ अगर 25-30% लेके अधिक एफएसआई देंगे तो यहाँ पे भी 50% लोगों को तो घर वो यहाँ ही बना के दे सकते हैं, लेकिन ये देने की मनस्थिति और मानसिकता नहीं है.
गिरणी कामगारांना हक्क घराचं घर मिळावं यासाठी गेली 40 वर्ष झगडत आहेत गिरणी कामगार आणि तरीही.
त्यांना त्यांचं घर मिळत नाही आहे, यासाठी कोण जबाबदार आहे, सरकार की गिरणी कामगारांमध्ये नसलेली एकजुटता?
नाही, कसं आहे, कामगार तर बिचारा तो असंघटितच झालेला आहे मुंबईतून बाहेर गेल्यानंतर. ही मंडळी पण तुम्ही आता बघा, या सर्व ज्येष्ठ होत गेलेले आहेत. हेही हा शेवटचा लढा म्हणून करतो, पण आम्ही ह्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने शेवटच्या गिरणी कामगारांना घरं मिळेपर्यंत आम्ही हा लढा थांबवणार नाही. कमी होईल शक्ती, कमी वाटेल, कुठे नाही असेल नसेल, आम्ही बघू, सरकारकडे विनंती करू, मागणी करू, एल्गार करू. नाही झालं तर सरकारच बदलायची वेळ आली तर देखील कामगार ठरवल्यानंतर मग ज्या विचाराने येईल त्यावेळी आम्ही करू. पण आम्ही हा संघर्ष सोडणार नाही, कारण गिरणी कामगारांना घरं देत असताना तो हयात जर नसला तर त्याच्या वारस हक्कांना पण घर द्या म्हणून ही पहिली भूमिका आपण मांडली, जेणेकरून बा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमधल्या माणसाला कुठेतरी रेकग्नाईज करण्याचं काम ते देण्याचं.
आपकी एल्गार मोर्चा जो होने वाला है, उसमें कितनी संख्या में लोग आएंगे और नेक्स्ट डेट उसकी क्या होगी?
अभी हम संख्या बताते नहीं है, नहीं तो पुलिस वाले परवानगी नहीं देंगे. अभी हमने पुलिस से परवानगी मांगी है और हमने जैसे कहा कि ये सिर्फ गिरणी कामगारों का नहीं, लेकिन साथ ही साथ में सभी राजकीय दल भी इसमें साथ में आना चाहिए. इसके लिए बाकी सब दलों के प्रमुखों से भी बात हम करने वाले. 29 तारीख को कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नेताओं का भी वक्त हमने लिया है, उनसे भी हम मिलने वाले. बाद में अगले हफ्ते में मनसे, उनका भी वक्त लेंगे और मैंने जैसे कहा कि हम बीजेपी के भी अध्यक्ष को जाकर मिलेंगे कि वो उन्होंने भी हमारे इस विषय को पाठिंबा देना चाहिए. हम कोई नहीं करेंगे. दिला है. धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया, thank.